शासनाच्या अनेक योजना गावात आणून वाडोस गावाला सुजलाम सुफलाम बनवायचं आहे. यासाठीच मी राजकारणात एंट्री केली आहे. गावातील जनतेचा मला मिळत असलेला वाढता पाठिंबा पाहता माझा विजय निश्चित आहे, असा दावा वाडोस ग्रुप ग्रामपंचायत प्रभाग दोनचे उमेदवार दिनेश म्हाडगुत यांनी केलाय. हिरलोक हायस्कूलचे क्रीडा शिक्षक तथा मराठा महासंघ सिंधुदुर्ग माध्यमिक शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश म्हाडगुत निवडणूक लढवतायत. पाहुयात काय म्हणाले दिनेश म्हाडगुत.
वाडोस ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये खरी रंगत आली आहे, कारण नऊ नऊ अठरा जागासाठी उमेदवार जरी भाजप आणि शिवसेनेमध्ये लढत असली तरी प्रभाग दोनमध्ये मराठा संघाचे उमेदवार म्हणजे अध्यक्ष आहेत, जे जिल्ह्याचे अध्यक्ष शिक्षक शिक संघटनेचे, ते दिनेश म्हाडगुत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हिरलो हायस्कूलला स्वतः शिक्षक आहेत आणि दिनेश म्हाडगुत यांच्या उमेदवारीमुळे निश्चितच रंगत आलेली आहे. श्रीदेव रवळनाथ ग्रामविकास वाडोसचे ते उमे एकमेव उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत ही जी सगळी प्रचार यंत्रणा आहे, डोअर टू डोअर प्रचार करत आणि स्वतः राष्ट्रवादीचे आर के सावंत माजी सभापती आहेत, उपसभापती उतरले आहेत आणि फार मोठा युवा वर्ग त्यांच्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत दिनेश म्हाडगुत. दिनेशजी, काय सांगाल, अचानक निर्णय घेतला आणि फार मोठी रंगत आले, कशी कसा प्रचार चालू आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, निश्चितच चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. संपूर्ण वाडोस प्रभाग क्रमांक दोनमध्ये या रवळनाथ ग्रामविकास म मार्फत या ठिकाणी मला संपूर्ण ग्रामस्थांनी आणि युवकांनी त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. आणि निश्चितच या ठिकाणी भौतिक सुविधा ह्या गावामध्ये चालूच राहतात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. रस्ते, वी वीज, विहीर ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात, परंतु शाश्वत विकास प्रत्येक घर टू घर पोहोचवण्यासाठी या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार म्हणून माझ्याकडे या ठिकाणी हे सर्व ग्रामस्थ बघतायत आणि निश्चितच त्यांच्या या माझ्याकडे बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनात निश्चितच मी पात्र ठरणार आणि सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या म मदतीने आणि त्यांच्या पवित्र अशा अमूल्य अशा मतदानाने या ठिकाणी मी विजयी संपादन करणार आहे. आमचा हा युवा वर्ग आहे, सर्व सुशिक्षित वर्ग <clears throat> या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये व्यावसायिक उद्योजक निर्माण व्हावा, या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये उद्योगाचं दालन निर्माण व्हावं हे ध्येय आहे. त्याचबरोबर आता डिजिटल युगामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ज्या ज्या काय सेवा सुविधा उपलब्ध होतील त्या पण घर टू घर पोहोचवण्याचं काम या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी पोहोचवण्याचं काम माझं निश्चितच चालू राहणार आहे.
सर्व ठिकाणी आता वाडोस गावा गावामध्ये फिरत असताना सर्व मतदारांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय. स- उमेदवारांच्या बाबतीत जर बघितलं आणि गाव पॅनल म्हटल्यानंतर त्या ठिकाणी राजकीय विषय बाजूला ठेवून गावातील सुशिक्षित ग्रामस्थ जे या ठिकाणी आम्ही वेळोवेळी त्यांच्या मदतीला धावून जाणारे आमचे ग्रामस्थ जे असतील त्यांनी पण या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार म्हणून माझ्याकडे बघितलेलं आहे. मी मुळात या ठिकाणी हिर्लोक हायस्कूलमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून काम करतो आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये का काम करतो आहे, राज शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो आहे. मराठा समाजाचं काम करत असताना इतर समाजाबद्दल पण त्या ठिकाणी आम्ही वेळोवेळी धावून गेलेलो आहोत. तर अशा या सर्वसमावेशक गोष्टींचा विचार करून सर्व युवा वर्गाने आणि ग्रामस्थांनी ठरवलं की यावेळी दिनेश म्हाडगुत यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं त्यांचा आशीर्वाद आहे आणि आमचं हे या ठिकाणी आजपासून प्रचार यंत्रणा आम्ही राबवायला सुरुवात केलेली आहे.
अनेक क्रिकेटची मैदानं तुम्ही गाजवली माणगाव खोऱ्यामध्ये, यानंतर क्रीडा क्षेत्रामध्ये म्हणजे हिर्लोक हायस्कूलमध्ये काम केलेलं आहे. आता राजकारणामध्ये उतरताना काय ध्येय असणार आहेत?
राजकारणाच्या दृष्टीने म दृष्टीने न बघता राजकारण हे समाजासाठी आहे आणि आपला रा राजकारणात उतरून आपण समाजासाठी काय देऊ शकतो आणि या समाजाचं ऋण कसं फेडू शकतो हा हेतू आहे. राजकारणात उतरण्याचा हेतू मुळात प्रत्येक घरातील एखाद्या व्यक्तीला तरी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देणं हे मुळात ध्येय आहे. जे शैक्षणिक दृष्टिकोनातून विद्यार्थी असतील त्यांना आवश्यक असणाऱ्या सगळ्या सेवा उपलब्ध करून देण्याचं माझं ध्येय आहे. आणि आता नवीन या डिजिटल युगामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून डिजिटल कसं करता येईल हे पण एक ध्येय आहे. सर्वसमावेशक विचार करून रस्ते, वीज, विहीर ह्या सगळ्या गोष्टी शासनाच्या माध्यमातून होत राहणार, परंतु आमच्या या खेडेगावातील प्रत्येक घराघरामध्ये असे असंख्य विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना असे बेरोजगार युवक आहेत, त्यांना तो रोजगार देण्याचं काम किंवा त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सेवा उपलब्ध करून देण्याचं काम माझं या माध्यमातून चालू राहणार आहे. नो आम्ही दोन वर्षापूर्वीच लेअर फार्मिंगच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आता नवीन या ठिकाणी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बेरोजगार युवकांना या ठिकाणी कर्जाची सुविधा उपलब्ध करून रोजगार कसा उपलब्ध होईल आणि शैक्षणिक सुविधा कशा उपलब्ध होतील, एखाद्या घरामध्ये एखादा तरी रोजगार उपलब्ध, एखादा उद्योजक निर्माण होणं, व्यावसायिक निर्माण होणं हा महत्त्वाचा हेतू आहे आणि त्याच्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा हा एकमेव हेतू डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यातून या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे.
आर के सावंत माजी उपसभापती तुमच्यासोबत आहेत. ब्याण्णव ते पंच्याण्णव दोन हजारची टीम आपल्याला या ठिकाणी दिसतेच, जुने सगळे प्लेयर दिसत आहेत. पुन्हा एकदा विजय षटकार मारू शकाल?
हा निश्चितच विजय षटकार मारणार आहे आणि विजय षटकार मारताना सर्वांच्या सहकार्याने षटकार मारणार आहे. विजय षटकार हा नुसता एकटा मारत नसतो, तर त्याला संपूर्ण टीम कारणीभूत असते. कारण आपण एकदा खेळत असताना मुळात मी क्रीडा शिक्षक असल्याकारणाने एखादा खेळ आपण खेळ मैदानात उतरल्यानंतर सगळ्यांचं सहकार्य महत्त्वाचं असतं. तशाच प्रकारे सगळ्यांच्या सहकार्याने हा विजय षटकार निश्चितच खेचला जाणार आहे आणि तो न विरोधकांसाठी पण नसणार आहे. विरोधकांना त्याच्याबद्दल त्या विजयी षटकाराबद्दल पण आपुलकी असणारी अशा प्रकारचा तो विजयी षटकार असणार आहे. आणि मी मुळातच विरोधक असं उल्लेख करणार नाही, ते आमचे पण उमेदवार आहेत. निवडणुकीच्या नंतर हे सर्व जे काय असेल ते सर्व समावेशक संपूर्ण वाडोस ग्रुप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे जे चारही गावामध्ये जे काय करता येईल रोजगाराच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून म्हणा, हे सगळं करण्याचं काम मी प्राधान्याने करणार आहे.
एक प्रश्न, दोन म्हाडगुत बंधू तुमचेच आहेत. खरं तर राजकारणामध्ये नातेगोतेची लढाई कधी बघितली जात नाही, निवडून आल्यानंतर हे सगळं बघितलं जातं. मामा स्वतः भाजपचे आहेत, तुमचा भाऊ पण भाजपचा आहे आणि त्यांनी चंग बांधलाय नऊ जागा निवडून आणायचं. मामा भाजपच्या लढाईत काय भाचा विजय होऊ शकतो?
नाही, हे सर्व मतदारांच्या हातामध्ये आहे. मामा भाच्याचं म्हणण्यापेक्षा ग्रा गावामधलं जे राजकारण असतं किंवा गावामधलं जे उमेदवार असतात ते पक्ष बघत नाहीत, त्या ठिकाणी उमेदवार बघितला जातो. मामा आणि भाचे हे या ठिकाणी निवडणुकीचा विषय न घेता तो एक रिलेशनचा विषय आहे, तो बाजूला ठेवणं गरजेचं आहे. या ठिकाणी मामांचेच आशीर्वाद घेऊन, मित्रपरिवाराचे आशीर्वाद घेऊन, ह्या म्हाडगुत बंधूंचे पण आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मी निवडणुकीत उतरलेलो आहे. त्यामुळे त्यांना शह देणं वगैरे किंवा त्यांना हे करणं हा माझा हेतू मुळीच नाही आहे आणि नसणारही आहे. रिलेशन आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी मी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत.
तुमचा प्रभाग कुठचा आणि आमच्या माध्यमातून निशाणी तुमची काय सांगणार आणि मतदारांना काय आव्हान करणार आहात?
हां, वाडोस ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये वाडोस हा प्रभाग क्रमांक दोन येतो. या दोन प्रभाग क्रमांक दोनमध्ये एकूण तीन उमेदवार आम्ही उभे आहोत ओपन सर्वसाधारण पुरुषांसाठी. आणि या सर्वसाधारण पुरुषांमधून मी स्वतः दिनेश म्हाडगुत या ठिकाणी रवळनाथ ग्रामविकास च्या माध्यमातून सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. निशाणी आहे S T bus. S T बसच्या निशाणीसमोर बटन दाबून मला या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावे आणि आपली सेवा करण्याची मला संधी द्यावी, एक वेळ संधी द्यावी. या ठिकाणी आमच्या या सुशिक्षित वर्गाला सोबत घेऊन आणि सर्व ग्रामस्थांना सोबत घेऊन निश्चितच वाडोसचं नाव नावलौकिक कसं होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये वाडोस अंड्याचं गाव म्हणून प्रसिद्ध करण्याचा जी संकल्पना होती ती आमची सर्वांची होती, ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तशाच प्रकारे वाडोस हे राज्यभर कसे ने नेता येईल या दृष्टिकोनातून माझा या ठिकाणी प्रयत्न असेल.
खरं तर जी बिघाडी झाली कोण जबाबदार वाटते?
नाही, आता या ठिकाणी कोण जबाबदार आणि कोण हे हे म महत्त्वाचं नसून आमच्या बंधुराजांनी सांगितलेलं आहे ते तंतोतंत खरोखरच आहे. या ठिकाणी ग्रामस्थांना संभ्रमात न ठेवता सर्वसमावेशक उमेदवार या ठिकाणी देऊन तो कसा निवडून येईल हेच बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आमचे आर के सावंत साहेब बोलले आहेत ते निश्चितच योग्य आहे. भविष्यात आपल्याला पण दिसून येईल. आपण सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिलात आणि माझी ही प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी आपण पण छोटासा या ठिकाणी हातभार लावल्याबद्दल आपलं पण धन्यवाद.
धन्यवाद. ही टीम बघतो, ही टीम आहे वाडोसची एकोणीसशे ब्याण्णवपासनं दोन हजारपर्यंत हीच टीम एकत्र खेळत होते आणि क्रिकेटच्या सांघिक गुणामुळे सगळे मुलं घडतात आणि विद्यार्थी एकत्र आपण म्हणतो. हेच खेळाडू आज माणगाव खोऱ्यामध्ये मी स्वतः खेळलेलो आहे आणि ह्याच टीमने तो सांघिकपणा आजही दिनेश म्हाडगुतांबरोबर राखलेला आजही पाहायला मिळतो. खरं तर माणगाव खोऱ्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अनेक वहिनी सख्या वहिनी एकत्र विरोधात लढल्याच्या घटना तुम्ही बघितल्या असेल, सख्खे भाव विरोधात लढल्याच्या घटना बघितल्या. मात्र सत्तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकामध्ये जिल्ह्यामध्ये होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाडोस ग्रामपंचायतीमध्ये खरं तर आगळीवेगळी ग्रामपंचायत आणि ही जी लढत आहे प्रभाग दोनमध्ये मामा विरुद्ध भाचे अशी लढाई आहे आणि दिनेश माडगुत यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निश्चितच एक रंगत निर्माण केलेली आहे. स्वतः क्रीडा शिक्षक असलेले दिनेश माडगुत निश्चितच हे क्रिकेटचं मैदान त्यांनी गाजवलेलं होतं आणि आता राजकारणाचं मैदान कसं जिंकतात हे पाहण्याचा औत्सुक्यच असणार नाही. मात्र निश्चितच आर के सावंत आणि संपूर्ण टीम त्यांच्या पाठीशी असल्यामुळे दिनेश माडगुत यांचं पारडं वाडोसच्या प्रभाग दोनमध्ये जड मानलं जाते. कॅमेरामॅन हर्षलसह भरत केसरकर, सिंधुदुर्ग लाईव्ह, वाडोस.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.